Hello friends, Neelus Instant Delight चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बांगड्याचं लोणचं बनवण्याची अगदी झटपट व सोपी रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग साहित्य बघूया. इथे मी घेतलेत bangde, ते छोटे छोट्या पीसेसमध्ये कट करून घेतलेले आहेत. त्याला लागणारं साहित्य मीठ, मिरची पावडर. इथे मी लसूण व आल्याचे बारीक पीसेस करून घेतलेले आहेत. मेथीचे दाणे, चिंचेचा कोळ, हळद, हिंग व कढीपत्त्याची पानं. सर्वप्रथम आपण या बांगड्याच्या तुकड्यांना मीठ व हळद लावून घेणार आहोत. व आता हाताने ते छान सगळ्या तुकड्यांना लावून घेऊया. इथे मी एका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलंय. तेल गरम झालं की त्यात आता मी थोडे मेथीचे दाणे टाकणार आहे. त्यावर थोडासा हिंग घालणार आहे व त्यात आता हे जे लसणीचे व आल्याचे तुकडे केले होते ते घालूया. लसूण थोडीशी शिजली की आपण आता त्यात हा चिंचेचा कोळ घालूया व त्यात लाल तिखट घालूया. मी इथे साधारण दोन ते तीन चमचे मिरची पावडर घातली आहे. तुम्हाला जर जास्त तिखट पाहिजे असलं तर तुम्ही ती मिरची पावडर ॲडजस्ट करू शकता. त्यावर आता कढीपत्त्याची पानं घालूया. कढीपत्ता घातल्याने या आपल्या लोणच्याला खूप छान असा फ्लेवर येतो.
ह्यात आपण हे जे बांगड्याचे पीसेस आपण मॅरिनेट केले होते हळद व मीठ लावून, ते आता त्यावर प्लेस करूया. इथे मी दोन चार कोकमं ॲड करते, पण हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर पाहिजे असलं तर तुम्ही ॲड करू शकता. कोणाकोणाला आंबट चव खूप छान लागते, त्यामुळे कोकमही आपण ॲड करू शकतो. आता ह्यावर आपण झाकण ठेवणार आहोत व ते तुकडे थोडे शिजू देणार आहोत. आपण सुरुवातीला बांगड्याच्या तुकड्यांना तुकड्यांना मीठ लावलं होतं, म्हणून आपण आता त्यावर थोडंसं मीठ वरून घालूया. मीठही तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲडजस्ट करू शकता. आता हे तुकडे मी फ्लिप करते जेणेकरून ते दोन्ही बाजूला अगदी छान शिजतील. त्यावर आता आपण झाकण ठेवून परत थोडा वेळ शिजू देऊया. साधारण पाच ते दहा मिनिटं झालेली आहेत. आपण आता झाकण काढून आपले bangde शिजलेत की नाही ते बघूया. वाव, आपल्या बांगड्यांना सुरेख असा रंग आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आपलं हे लोणचं मस्त रेडी झालेलं आहे. हे लोणचं तयार व्हायला अगदी दहा मिनिटाच्या वर वेळ लागत नाही व हे लागायलाही अगदी अप्रतिम लागतं. आपण आता हे एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. असं आपलं हे झणझणीत व आंबट तिखट लोणचं रेडी झालेलं आहे. तुम्ही हे भाताबरोबर, भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर अगदी एन्जॉय करू शकता. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ट्राय करून बघा व माझ्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.